तिथीनुसार आज नऊ जूनला रायगडावर Shivrajyabhishek केला, पण तो एका आमदाराचा नवस होता. मंत्रीपद मिळत नव्हतं, अस्वस्थ होते, सगळे चिडवायचे, सगळे वाईट बोलायचे, टिंगल टवाळी करायचे, पालकमंत्री मिळू दिलं नाही, कुठलंच पद मिळू दिलं नाही. आणि मागच्या शिवराज्याभिषेकाला शिरकाई देवीला नवस बोलले, म्हणून यावेळेस सुद्धा आमदाराच्या हट्टापोटी छत्रपती शिवाजी महाराजांचा महान राज्याभिषेक तुम्ही काही लोकांच्या हितासाठी तिथीनुसार करता. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज महत्वाचे वाटतात का तुमचा नवस? कोणाचाही नवस? तुम्ही जर हा प्रकार जर बघितला तुम्हाला धक्का बसेल. आणि हे महाराष्ट्रात होतंय, रायगडावर घडलंय आणि जाहीर सांगितलंय. बरं, हे पुजारी कोण आहे तो? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेकाला ज्यांनी विरोध केला होता शिवाजी महाराजांच्या काळात, आम्ही करणार नाही म्हणाले, त्यांचीच पिलावळे आत्ता राज्याभिषेकाच्या तिथं मंत्र म्हणायला. आणि त्या गागा भट्टांनी बाहेरून आणून त्याच्याकडून महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला. तुम्हाला काहीतरी मिळतंय म्हणलं की तुम्ही लगेच मम म्हणायला लावता, आणि आमची हे नवसानं शिवरायांच्या राज्याभिषेकाला वेगळ्या पद्धतीनं डायव्हर्ट करता. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये अगोदर हे बघा काय आहे ते.
भंडारे सदरे.
जे Shivrajyabhishek निमित्ताने या ठिकाणी जे शिरकाई देवतेचं तुझं पूजन आहे, हे पूजन या ठिकाणी आरंभ करून आज ज्या ठिकाणी गेल्या वर्षी जो या ठिकाणी तुझ्या चरणाजवळ या ठिकाणी आम्ही एक नवस केला होता, जे आमचे या विभागाचे लाडके आमदार की जेणेकरून त्यांनी कार्यसम्राट म्हणून अशा प्रकारे त्यांचं कार्य आहे आणि अशा या आमदारांचं एक वर्णी लागावी की मंत्रिपदामध्ये वर्णी लागावी हा विषय घेऊन या ठिकाणी तुझ्याजवळ साठ किलो लाडू आणि त्याचप्रमाणे गोड पदार्थ तुझ्या चरणाजवळ देणार होते, तर त्याप्रमाणे ती नवसपूर्ती करण्यासाठी आज ते तुझ्या चरणासमोर या ठिकाणी उभे आहेत.
बघितलं ना मित्रांनो, किती भयानक प्रकार आहे. कोण आहेत हे सन्माननीय आमदार? नवस त्यांना सांगावा लागतो, आम्ही नवस बोललो होतो. नवस होता भरत गोगावलेंच्या मंत्रिपदाचा, नवस होता रायगडावर मागच्या शिवराज्याभिषेकाला त्या ठिकाणी मागितलेला. वर्षावर वर्ष गेली, यांना मंत्रिपदच मिळालं नाही. मग आता नवस फेडायला स्वतः उपमुख्यमंत्री हजर आहेत, बघताय तुम्ही, बघितलं पण असेल.
ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी थुतांड, कर्मकांड किंवा ज्या लादलेल्या गोष्टी आहेत त्या स्वीकारलेल्या नाहीत. कर्मावर, कर्तृत्वावर, परिश्रमावर आणि संघर्षावर शिवाजी महाराजांचा विश्वास होता. शिवाजी महाराज काय नवस बोलत फिरत होते का? त्यांना कसं प्लांट केलं जातंय बघा. गोगावलेंच्या हट्टासाठी ज्या Raigad चा पालकमंत्री पदाचा वाद आहे, ज्या आमदारांना, ज्येष्ठ आमदार आहेत गोगावले साहेब, पण मंत्रिपदासाठी नवस करावा लागतो. मग शिंदे साहेबांकडेच नवस केला असता तरी मिळाला असतं ना, त्याला शिवाजी महाराजांना मध्ये आणायची गरज काय होती? आणि यांच्यासाठी तिथीनुसार आग्रह धरला का? एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले, कोणाकोणासोबत ते अशाच पद्धतीची बंडखोरी करणार आहेत, मला प्रश्न पडलाय आज. शिवाजी महाराजांनी कुणाचं काय बिघडवलंय हो? तारीख तिथीचा वाद शिवाजी महाराजांच्याच नशिबात आणताय. बरेच जण मला कमेंट करून सांगतायत, ट्रोल करतायत किंवा त्यांची भूमिका मांडतायत की तुम्हाला काय कळतं, तिथी फक्त महाराजांसाठी असते. आपण म्हणतो ना, मग शिंदेनी त्यांचा वाढदिवस सुद्धा तिथीनुसार करावा, गोगावलेंनी करावा, अजून फडणवीसांनी करावा, पवारांनी करावा. ते म्हणतात त्यांचं नाही, त्यांचं तारखेनुसार, महाराज फक्त तिथीनुसार. काय चाललंय? हा असला धंदा, ही असली मानसिकता कशासाठी? आणि हे भयानक होत आहे. तुम्ही बघितलंय नवस, Shivrajyabhishek दिनाला तुम्ही तुमचा नवस फेडत बसणार आणि तिथं काय होम हवन, मग ते नवसाचं सगळं. जसं काय राज्यात आज अंधश्रद्धा निर्मूलन कायदा अस्तित्वात आहे की नाही याचा सुद्धा मला प्रश्न पडलाय. जर आजच्या नऊ जूनच्या कार्यक्रमाचं जर सगळं तुम्ही छायाचित्रण जर तपासलं, तिथले व्हिडिओ तपासले, Raigad वर शुद्ध कर्मकांड झालेत राज्याभिषेकाच्या निमित्ताने. महाराष्ट्रातला शिवप्रेमी हे सहन करतोय. गोगावलेंना कळलं पाहिजे, शिंदे साहेबांना कळलं पाहिजे, तिथल्या जिल्हा प्रशासनाला कळलं पाहिजे. हे भिडे काहीतरी मान बोलून त्या ठिकाणी रिकामे होतात, नामशेष Shivrajyabhishek करणार आणि हे लोक त्याच्यासाठी हो म्हणणार, त्यांच्या होला हो देणार.
मुरदाड शिवप्रेमी महाराष्ट्रातला झालाय का, मला प्रश्न पडलाय. त्याची दोनच कारण आहेत फक्त. एक म्हणजे शिवाजी महाराजांच्या नावावर कुणीही काही बोललं, कुणी काही लिहिलं, सांगितलं, आता तर नवसाचंच प्रकरण आलंय, भले तो त्यांचा वैयक्तिक असला तर त्याच्यातल्या शब्दातून तुमच्या लक्षात येईल की हा सगळा अट्टहास कशासाठी केला गेला. एका आमदाराच्या, मंत्र्याच्या नवसासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक तिथीनुसार सरकारच्या माणसांकडून. आणि महाराष्ट्रातले शिवप्रेमींचं झालंय काय, मला जे सांगायचंय, कुणी काहीही लिहू द्या शिवाजी महाराजांबद्दल, सांगू द्या, बोलू द्या, कथा कादंबऱ्या नाटकातून कितीही बदनामी करू द्या, महाराष्ट्रातल्या लोकांना रागच येत नाही. आणि तो खास करून साडेतीन टक्केच्या लोकांनी जर केला तर अजिबातच नाही. ब्राह्मण आणून होम हवन करून तिथं जर रायगडावर हे सगळ्या गोष्टी होत असतील तर त्या दुर्दैवी आहेत. आमच्या लोकांना रागच येत नाही. मलाच म्हणतात हिंदू विरोधी आहे. अहो आम्ही हिंदू आहे म्हणून तर आपण बोलतोय ना. तुमचं जे हिंदुत्व आहे, तुमचं हिंदुत्व आणि आमचं हिंदू पण प्रचंड जमीन आसमानचा फरक आहे. हिंदू, हिंदुत्व आणि हिंदुत्ववादी ह्या स्टेप समजून घेतल्या पाहिजे. ब्राह्मण, ब्राह्मण्य आणि ब्राह्मण्यवाद या सुद्धा गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. जर इतकं सगळं वाईट होत आहे तरी महाराष्ट्रातला शिवप्रेमी गप्प आहे किंवा सहन करतोय. खरं तर महाराष्ट्रातल्या तमाम लोकांनी, प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक व्यक्ती शिवप्रेमी म्हणून सांगतो, ही तिथी बंद केली पाहिजे, यासाठी रस्त्यावर उतरला पाहिजे. रायगडावर सहा जूनला किंवा महाराष्ट्रात सगळ्यांनी साजरं केलं, सहा जूनलाच केलं ना. मनोज जरांगे पाटलांना तर चालता येत नाही, आंदोलन उपोषण त्यांचं तर ते संघर्ष झालाय. रायगडावर होते, सहा जूनलाच होते, लाखो शिवप्रेमी होते, अख्ख्या कोकणातले संभाजी ब्रिगेडचे सगळे पदाधिकारी, मावळे कार्यकर्ते होते, प्रत्येकाच्या स्थानिक पातळीवर सगळीकडे कार्यक्रम होते. कोल्हापूरची बऱ्यापैकी टीम तिथं आलेली होती.
उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिवरायांवर प्रेम करणारे मावळे होते. मग ते सगळे सहा जूनला हे करतात, यांचाच नवस का तिथीनुसार उड्या मारतो, याचा पण विचार झाला पाहिजे बांधव. आणि ही झाली एक कॅटेगरी. दुसरी, काही हिंदुत्ववादी नावाचे लोक आहेत, संघटना आहेत. कोरटकर बद्दल हे काहीच बोलले नाही, शिवरायांचं इतकं भयानक तो बोलला. त्याच्या अगोदर राहुल सोलापूरकर बोलला, काहीच बोलले नाही. काल परवा इथं पुण्यात कात्रजच्या तिथं नरेच्या शिवसृष्टीसमोर अमोल कुलकर्णी नावाचा एक व्यक्ती तिथल्या प्रवेशद्वारावर शिवसृष्टीच्या बॅनरवर लघुशंका करतो, एक सुद्धा निषेध करायला पुढे येत नाही. ही मानसिकता कसली आहे? इथे ह्यांना जर धर्माचं राजकारण करायचं असतं आणि एखादा जर मुस्लिम असता चवताळून उठले असते. तुम्हाला माहितीये का, रायगडावर हे जे काही नवस बिवस प्रकार झाला, पुरंदरेंचा निधन म्हणजे निधन झालं आणि त्यांची अस्थी घेऊन शिवाजी महाराजांच्या समाधीला पुरंदरेंच्या अस्थी तिथं जाऊन असा लेप लावला होता. काय प्रकार आहे लक्षात येतो का तुमच्या? त्यावेळेस सुद्धा आपण विरोध केला होता. आता सुद्धा तसाच प्रकार आहे. भले तो त्यांचा वैयक्तिक असू द्या, भले मंदिराच्या तिथं असू द्या, परंतु त्याला स्वरूप काय दिलं जातंय? माझा नवस पूर्ण झाला, मी मंत्री झालो, शुभेच्छा आहेत साहेब तुम्हाला. पण शिवाजी महाराजांच्या त्या भावना आणि या सगळ्या गोष्टीचा सुद्धा विचार झाला पाहिजे. हे अत्यंत भयानक आहे, संतापजनक आहे. मला हे अत्यंत वाईट वाटलं. मला ती व्हिडिओ पाहिली त्यांची, धक्का बसला, म्हणून मला या ठिकाणी बोलावलं भाग पडलो मी. एक शिवप्रेमी म्हणून, संभाजी ब्रिगेडचा मावळा म्हणून, किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या खऱ्या इतिहासाचा जागर करणारा एक कार्यकर्ता म्हणून ज्या गोष्टी पटत नाही, मी कुणाचाही अनादर करत नाही, परंतु शिवरायां अनादर जर कोण करत असतील तर ते मी सहन मी करू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या माझ्यासाठी प्रत्येकासाठी सर्वोच्च आहेत. शिवाजी महाराजांपेक्षा कुणीही मोठा नाही. त्यांच्या प्रती जर असं घडत असेल तर आपण बोललं पाहिजे. संविधानाने तो आपल्याला अधिकार दिलाय, तो आपण अबाधित ठेवला पाहिजे. आणि आपण अशाच प्रसंगावर लढत राहूया, बोलत राहूया. आणि गड असेल किंवा कुठेही चुकीचे प्रकार घडत असतील, अतिक्रमण होत असेल तर ती सगळी हटली पाहिजे. यासाठी सुद्धा आपल्याला लढा देत राहायचंय. जय शिवराय.